आज आपण कापसासारखे मऊ लुसलुशीत असे नीर डोसे तयार करणार आहोत. एकदम झटपट आपले हे नीर डोसे तयार होतात. मोजक्या 2-3 साहित्यामध्ये आपले हे नीर डोसे तयार होतात. रेग्युलर डोस्यांपेक्षा हे चवीला एकदम वेगळे लागतात. खायला एकदम भन्नाट असे हे डोसे बनवायला एकदम सोपे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी तयार करण्यासाठी एक वाटी तांदूळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवला होता. तुम्ही पाहू शकता तांदूळ एकदम छान असे फुलले गेलेले आहेत. लगेचच आपण एका मिक्सर जारमध्ये हे तांदूळ घालून घ्यायचे. यामध्ये आपल्याला ओल्या नारळाचा पाठीचा भाग काढून घ्यायचा आहे आणि याचे बारीक बारीक काप करून यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही ओल्या नारळाचा चव देखील वापरू शकता. लगेचच मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण रेग्युलर डोस्यांसाठी वापरतो त्या पद्धतीनं एकदम बारीक असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. एकदम स्मूथ बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे. लगेचच एका मिक्सिंग बाउलमध्ये घालून घेऊया. तांदूळ एकदम बारीक वाटले जावेत यासाठी आपण एकदम कमी पाणी वापरून हे बॅटर तयार केलं होतं. एकदम थिक असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकदम फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी पाण्यासारखं आपण हे बॅटर तयार करून घेतो, यामुळेच याला कदाचित नीर डोसा असं म्हटलं जातं, कारण एकदम पाण्यासारखं ह्याचं बॅटर असतं. बॅटर थोडं घट्ट वाटत होतं, यामध्ये अर्धा ग्लास एक्स्ट्रा पाणी आपण ओतलेलं आहे. लगेचच आपण डोसे तयार करायला घेऊया. तवा एकदम छान असा आपण गरम करून घेतलेला आहे. लगेच यावरती बॅटर आपण टाकून घेऊया. सगळ्या बाजूनी बॅटर आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख अशी या आपल्या डोस्याला जाळी तयार झालेली आहे. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे यावरती, यामुळे दोन्ही बाजूनी आपला डोसा तयार होईल. 2 मिनिटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता डोस्यांच्या कडा मोकळ्या झालेल्या आहेत. एकदम छान असा आपला डोसा तयार झालेला आहे. लगेचच आपण हा डोसा फोल्ड करून घेऊया. नीर डोसा तयार करण्याची ही पारंपरिक पद्धत आहे. एकदम झटपट असे आपले हे डोसे तयार होतात. अशाच पद्धतीने पुढचे डोसे आपण तयार करून घेऊया. सेम प्रोसेसने आपण पुढचे डोसे तयार करायचे. बॅटर सगळ्या बाजूनी आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. एकदम जाळीदार असे आपले हे डोसे तयार होत आहेत. तुम्ही पाहू शकता सगळ्या बाजूनी जाळी आलेली आहे आपल्या डोस्यांना. 2 मिनिटांसाठी डोसा आपण झाकून व्यवस्थित शेकून घेतलेला आहे. आपला हा डोसा देखील एकदम छान तयार झालेला आहे. लगेचच काढून घेऊया. अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र असे आपले हे डोसे तयार झालेले आहेत. प्रत्येक डोसा तयार करताना आपल्याला एकदम छान असा तवा तापवून घ्यायचा आहे, नंतरच आपल्याला बॅटर यावरती घालून घ्यायचं आहे. यामुळे डोस्यांना एकदम सुरेख जाळी पडते.
सगळ्या बाजूनी एकसारखा डोसा शेकून घ्यायचा आहे. यावरती झाकण ठेवून आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. हा डोसा देखील तयार झाला आहे, लगेचच काढून घेऊया. अशाच पद्धतीने उरलेले सगळे डोसे आपण तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख अशी आपल्या या डोस्याला जाळी पडलेली आहे. एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखा आपला हा डोसा तयार झालेला आहे. चवीला अप्रतिम असा हा डोसा तयार होतो. एवढ्या बॅटरमध्ये आपले 12 ते 13 मोठ्या आकाराचे डोसे तयार झालेले आहेत. ओठांनीही खाता येतील इतके मऊ असे हे डोसे तयार होतात. मोजक्या 2 ते 3 साहित्यांमध्ये आपण हे डोसे तयार करून घेतलेले आहेत. अजिबात वेळ लागत नाही, एकदम झटपट अशी ही रेसिपी आहे. रेग्युलर डोस्यांपेक्षा एकदम वेगळी चव लागते याची. अशा पद्धतीचा डोसा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. हा नीर डोसा नारळाची चटणी, सांबर, लोणी, गूळ याच्यासोबत खाल्ला जातो. या ठिकाणी आपण नारळाच्या चटणीसोबत हा सर्व केलेला आहे. अशा पद्धतीचा चविष्ट डोसा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. एकदम झटपट रेसिपी आहे. बॅटर फर्मेंट करायची देखील गरज पडत नाही. अगदी 10 मिनिटांमध्ये आपले हे सगळे डोसे बनवून तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.